आयुष्यभरासाठी बांधली घट्ट गाठ. स्वप्नीलने जशी माझी नाही सोडली, तशीच स्वानंद कधीच सोडू नको तिची साथ.
अभिनेत्री gautami deshpande नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. अभिनेता आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर स्वानंद तेंडुलकरशी तिनं विवाह केलाय. पुण्यात अगदी थाटामाटात दोघांचाही लग्न सोहळा पार पडला. मात्र आपल्या लाडक्या बहिणीची पाठवणी करताना अभिनेत्री mrunmayee deshpande भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. लाडक्या बहिणीसाठी एक पोस्ट करत मृण्मयी म्हणाली, प्रत्येक गोष्टीमध्ये ताई हवी असणारी माझी बहीण स्वतःच्या संसाराला लागली. या क्षणी नक्की काय वाटतंय ते शब्दात सांगता येत नाहीये. आनंद, काळजी आणि ती ऑफिशियली दुसऱ्याची झाली याचं दुःख आणि तिच्या मनासारखा जोडीदार मिळाल्याचा आनंद, सगळ्याच भावना एकत्र आल्या आहेत. काल परवापर्यंत ताईचं शेपूट असणारं आमचं बाळ संसार करताना बघणं मजेचं असणार आहे. यापुढे आम्हा बहिणींचे गॉसिप्स एकतर्फी नसतील आणि कदाचित तिचा संसार सुरू झाल्यावर ताई तुला माझ्यासाठी वेळच नसतो ही तिची तक्रार संपेल, कारण तिचं तिलाच कळेल. स्वानंद, तुझं वेगळं स्वागत करण्याची गरज नाहीये. लग्नाआधीच तू फॅमिली मेंबर झाला होतासच. गौतमी, स्वानंदची काळजी घे. स्वानंद, गौतमीची साथ सोडू नकोस. संसार कोणाचाच सोपा नसतो, पण एक दुसऱ्याचा हात घट्ट पकडलेला असला की कुठल्याही अडचणीवर मात करता येते. कदाचित सहज नाही, पण मात करता येते. एकमेकांवर विश्वास असू द्या, संवाद असू द्या. नातं किंवा प्रेम असंच टिकत नाही, त्यासाठी दोघांनीही कष्ट घेण्याची गरज असते. एकमेकांच्या प्रेमात पडण्याची नवीन कारणं शोधत राहा. एकमेकांना सांभाळून घ्या. आता फक्त तुम्ही दोघं नाही आहात, दोन्ही कुटुंब एकत्र आली आहेत. सगळ्यांची काळजी घ्या. आणि मी एवढं प्रेमानं बोलून सुद्धा, एवढं छान लिहून सुद्धा वेड्यासारखे वागलात तर गाठ माझ्याशी आहे हे लक्षात ठेवा. लय हाणीत. अशी गोड आणि भन्नाट पोस्ट मृण्मयीनं गौतमी आणि स्वानंदसाठी लिहिली आहे. सध्या सोशल मीडियावर स्वानंद आणि गौतमी यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय.
आणि मुळातच मला ती बघूनच आवडली होती, टू बी व्हेरी ऑनेस्ट. मी तुला सांगितलं नाही, but I am telling it right now. तिला मी विचारलं की can I take you out for a date? She said no.
जिंदगी की राहों में तेरा साथ हो.
थोडीशी मैत्री वाढली, बोलणं वाढलं, त्याच्यानंतर मला तो जास्त आवडायला लागला आणि मला नंतर कळलं की अरे हे सगळं मस्त चाललंय की छान आहे हे सगळं, खूप गोड आहे.
मित्र आहे माझा.
Any advice for couple?
Don't get married.
Look how happy we are. <laughs> Look how happy we are. नाही नाही, <laughs> कशाला खर्च, पण आता खर्च केलाय तर आम्ही जेवून जातो.
उगाच कशाला?
<laughs>
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.